सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे प्रमुख शैलेश म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक यांना त्यांच्या गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळताच त्यांनी पथकासह रोहनवाडी पुलाजवळ सापळा रचून एका दुचाकी चालकास थांबवले असता त्याची पंचांसमक्ष झडती घेतली व नाव विचारले असता त्याने करण सिंग उर्फ मारी सुरेंद्रसिंग ठाकूर, वय वर्ष 30, राहणार गणपती गल्ली, जुना जालना असे सांगितले. तसेच त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व त्यांच्याजवळ दोन जिवंत काडतूस, एक मोबाईल असे मिळून आले. तसेच त्याच्यासोबत असणारा अक्षय उर्फ अक्की विजय पाचंगे, वय वर्ष 25, व्यवसाय मजुरी, राहणार मंठा चौफुल्ली, जालना, त्याच्याजवळ दुचाकी व एक मोबाईल मिळून आला, तेही जप्त करण्यात आले आहे. पुढील तपासाची चक्रे फिरवताच करण सिंग उर्फ मारी सुरेंद्र सिंग ठाकूर यांच्या घराची घरझडती घेतली असता पुन्हा त्या ठिकाणी एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले. ते देखील सदर बाजार पोलिसांनी जप्त केले आहे. हे दोघे गावठी कट्टा विक्री करण्यासाठी ग्राहक शोधत असल्याचे समजते आहे. या कारवाईमध्ये एकूण दोन गावठी कट्टे, तीन जिवंत काडतूस, दोन मोबाईल, एक दुचाकी असा एकूण 2,95,000चा मुद्देमाल सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने या कारवाईमध्ये जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के, police head constable Ramprasad Range, police head constable Jagannath Jadhav, Dhanaji Kawale, police constable Bhagwan Munjal, Ganesh Tejankar, Dhanaji Londhe, Yash Deshmukh, चालक ग्रे पोलीस उपनिरीक्षक हिवाळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल कल्पेश पाटील यांच्या पथकाने केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, काय कारवाई?
सदर बाजारचं डीबीचं पथक आहे. आमच्या डीबी पथकला एक गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती करण सिंग ठाकूर हा पिस्टल विक्री करता जाणार आहे असं माहिती मिळाल्यावरनं रोहनवाडी पुलाच्या जवळ आमच्या डीबीच्या पथकाने सापळा लावला होता. त्या ठिकाणी एका मोटरसायकलवर करण सिंग ठाकूर आणि अक्षय उर्फ अक्की विजय पाचगे हे दोघंजण मिळाले. तर करण सिंग ठाकूरच्या कमरेला एक पिस्टल मिळाली, गावठी कट्टा, तो आम्ही जप्त केला आणि त्याला इंट्रोगेशन केल्यानंतर त्याने अजून एक गावठी कट्टा त्याच्या घरी असल्याचं सांगितलं. त्या घरझडतीमध्ये मग तो अजून एक कट्टा आपण जप्त केलेला आहे. दोन पिस्टल आणि राऊंड आपण जप्त केलेले आहेत काल आणि दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे. या प्रकारची कारवाई आहे. त्यांच्याकडे अजून इंट्रोगेशन चालू आहे. ही कामगिरी सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, त्याचबरोबर डीबी पथकचे शैलेश मस्के, PSI, त्यानंतर head constable Arange, head constable Kawale, head constable Tejankar, head constable Munjal आणि पोलीस कॉन्स्टेबल लोंढे यांनी ही कामगिरी केलेली आहे. त्यांच्याकडे अजून इंट्रोगेशन चालू आहे. त्यांनी ह्या पिस्टल्स कुठून आणल्या आणि त्या नेमक्या कोणाला विक्री करण्याकरता जात होते याबद्दलही आम्ही त्याची माहिती घेत आहोत. डिटेल इंट्रोगेशन सुरू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.